सोशल मीडियावरती एक घटना प्रचंड व्हायरल होत आहे आणि ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. असं या महिलेने त्या स्टेअरिंगजवळ असं काय केलं होतं ते पहा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता ही महिला बसमध्ये येणार होती आणि सर्व प्रवाशांना एक मोठा धक्काच बसणार होता. सर्व प्रवासी बसमध्ये बसले होते, परंतु त्यांना शेवटी एक आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. सर्व प्रवासी ओरडत होते, तरीसुद्धा ती घटना घडलीच. मग असं या घटनेत काय घडलं ते तुम्ही पाहाच. आता ही महिला बसमध्ये आली होती, सर्व काही सुरळीतसुद्धा चाललं होतं, परंतु मग तो धक्कादायक प्रकार घडला. कोल्हापूरहून गोव्याकडे जाणाऱ्या खाजगी बसमध्ये बुधवारी प्रवाशांच्या सुरक्षिततेला गंभीर धोका निर्माण करणारा प्रकार समोर आला. आराम बसचा चालक आणि समोरच्या सीटवर बसलेली महिला, ती महिला प्रवासी चालत्या बसमध्येच ती धक्कादायक कृती करू लागली आणि अक्षरशः लोक ओरडू लागली, तरीसुद्धा त्या महिलेने कोणाचंच ऐकलं नाही आणि शेवटी तो धक्कादायक प्रकार घडलाच. एकीकडे स्टेअरिंग आणि दुसरीकडे त्या महिलेचा प्रताप. हे दृश्य पाहून अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली. सर्वांना मोठा धक्काच बसला. कोल्हापूरहून गोव्याकडे जाणाऱ्या खाजगी बसमध्येच हा बुधवारी धक्कादायक प्रकार घडला. सर्व प्रवाशांना ही नॉर्मल गोष्ट पहिल्यांदा वाटत होती, परंतु जसजशी ही घटना पुढे वाढत गेली तसतसं लोकांना एक वेगळाच अनुभव पाहायला मिळाला. कोल्हापुरातून सकाळी सा आठ वाजून पंधरा वाजता ही बस गोव्याकडे निघणारी एस आराम बस एअर अकरा बी पंचेचाळीस पंचेचाळीस कोल्हापुरातच उशिरा दाखल झाली होती. सुमारे दहा वाजून पंधराच्या सुमारास बस कोल्हापुरातून पुढे रवाना झाल्यानंतर तो धक्कादायक प्रकार घडला. सगळं काही सुरळीत होतं. बसमधील प्रवासीसुद्धा आरामात बसले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद होता, परंतु हे आनंदाचं वातावरण क्षणात बदलणार होतं आणि त्या महिलेची कृती सर्वांसमोर येणार होती. कोल्हापूरहून गोव्याकडे जाणारी ही बस आणि बसमध्ये बुधवारी प्रचंड गर्दी होती आणि त्यानंतर सर्व प्रवासी आपापल्या सीटवर बसले होते. एकीकडे स्टेअरिंग आणि दुसरीकडे या महिलेचा प्रताप. आता सुमारे दहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास ही बस कोल्हापुरातून पुढे रवाना झाल्यानंतर चालक आणि त्याच्या बाजूला बसलेली ती महिला प्रवासी, असं ते दृश्य होतं. आता बसमधील अनेकांनी हे दृश्य पाहिलं. अनेकांना खूप प्रचंड त्राससुद्धा झाला आणि त्यानंतर त्या महिलेला जाब विचारण्यात आला तरीसुद्धा ती ती महिला थांबली नाही. विशेष म्हणजे ती ए सी आराम बस होती आणि धोका अधिकच होता. बसमधील विचित्र घटना तुम्ही या अगोदर बघितली असतील, परंतु ही एक वेगळीच घटना होती. आता बसमध्ये कोणकोणत्या विचित्र घटना घडू शकतात ते तुम्ही पहा आणि या महिलेने पुढे काय केलं तेही पहा. ए सी बसमध्ये वापरले जाणारे सीट कव्हर, पडदे, छतावरील फोम, इन्सुलेशन मटेरियल आणि प्लॅस्टिकचे भाग हे ज्वलनशील असतात.
जर पेटलेले टोक किंवा जळती राख सीटवर प पडद्यावर किंवा जमिनीवर पडली तर काही सेकंदातच धूर निघू शकतो, आग भडकू शकते. अशा तुम्ही घटना पाहिल्या असतील. अनेकदा ही आग सुरुवातीला लक्षातही येत नाही आणि क्षणार्धात मोठ्या आगीचे रूप रूपांतर होऊन बसमध्ये आग लागू शकते. ए सी बसमध्ये बंद वातावरण असते. खिडक्या बंद, दरवाजे कमी वेळा उघडले जात असल्याने धूर आणि उष्णता आतच साचून राहते. त्यामुळे लहान ठिणगीसुद्धा लवकर पेट घेते आणि आग वेगाने पसरते. शिवाय ए सीमुळे हवा फिरत असल्याने जळती ठिणगी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज जाऊ शकते. आता तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की मग या महिलेने असं तो धक्कादायक प्रकार काय केला होता की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. बसमधील लोक अक्षरशः जेवढी लोकं होती ती अक्षरशः ओरडत होती. तर झालं असं होतं की एकीकडे स्टेअरिंग आणि दुसऱ्या हातात सिगरेट घेत ती महिला चालक झुरक्यावर झुरके मारत असल्याचा प्रकार सुरू असल्याने बसमधील प्रवासी भयभीत झाले होते. कोल्हापुरातून सकाळी आठ वाजून पंधरा वाजता गोव्याकडे निघणारी ही ए सी आराम बस कोल्हापुरातच उशिरा दाखल झाली. सुमारे दहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास बस कोल्हापुरातून पुढे रवाना झाल्यानंतर चालक आणि त्याच्या बाजूला बसलेली महिला प्रवासी धूम्रपान करत असल्याचे स्पष्ट दिसून आले. हा प्रकार कोल्हापूर ते गोवा प्रवासादरम्यान सुरूच राहिला. बसमधील अनेक प्रवाशांना सिगरेटच्या धुरामुळे त्रास होऊ लागल्याने त्यांनी चालकाला आणि संबंधित प्रवाशाला याबाबत तक्रार केली. मात्र वारंवार सांगूनही दोघांनीही कोणाचेच ऐकले नाही. प्रवाशांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत धूम्रपान करणे सुरूच ठेवल्याने बसमधील वातावरण अस्वस्थ झाले होते. आता विशेष म्हणजे ही ए सी आराम बस असल्याने धूम्रपानामुळे आग लागण्याचा मोठा धोका अधिक असतो. खाजगी बसला आग लागून अपघात घडल्याच्या घटना नुकत्याच ताज्या असताना अशा परिस्थितीत चालत्या बस ए सी बसमध्ये सिगारेट ओढणे म्हणजे प्रवाशांच्या जीवावर थेट खेळण्यासारखे असल्याची संतप्त प्रतिक्रिया प्रवाशांकडून व्यक्त झाली. आता उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात खाजगी स्लीपर व ए सी बसला आग लागल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. तशातच अनेक ठिकाणी सिगारेट, बिडी किंवा जळती राख सेटवर, पडद्यावर किंवा गादीवर पडल्याने आग भडकल्याचे निष्पन्न झाले आहे. या गंभीर प्रकारामुळे खाजगी ट्रॅव्हल्सच्या सुरक्षितता व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित ट्रॅव्हल्सवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. आता सार्वजनिक प्रवासी वाहतूक प्रवाशांच्या सुरक्षिततेकडे होणारे दुर्लक्ष किती धोकादायक ठरू शकते याचेच हे जिवंत उदाहरण आहे. नागरिकांमध्ये प्रचंड संताप होता. अक्षरशः त्या महिलेला वारंवार सांगितलं जात होतं. अनेक तरुण किंवा वयस्कर मंडळी जी होती त्या बसमध्ये बसली होती ती त्या महिलेला खूप सांगण्याचा प्रयत्न करत होती, परंतु पुढे त्या महिलेने काय केलेलं आहे ते पहा.
आता सगळ्या प्रवाशांना असं दिसलं की ती महिला आणि ती चा तो चालक आहे ते बसून सिगारेट ओढत आहेत आणि आराम बसचा चालक आणि समोरच्या सीटवर बसलेली एक महिला प्रवासी चालत्या बसमध्ये सिगारेट ओढत असल्याची तक्रार प्रवाशांनी केली. चक्क एकीकडे स्टेअरिंग आणि दुसऱ्या हातात सिगारेट घेत चालक आणि ती प्रवासी महिला झुरक्यावर झुरके मारत असल्याचा प्रकार असल्याने बसमधील प्रवासी भयभीत झाले होते. अक्षरशः सर्व प्रवासी ओरडत होते, ओरडून सांगत होते की तुम्ही सिगारेट पिऊ नका, तरीसुद्धा ते सिगारेट ओढत होते आणि त्यानंतर बसमधील तो धक्कादायक प्रकार समोर आला. काही प्रवाशांनी मो आपल्या मोबाईल फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा ते दोघेजण घाबरले नाहीत. उलट त्यांनी झुरक्यावर झुरके मारण्यास सुरुवात केली. बसमधील अनेक प्रवाशांना सिगारेटच्या धुरामुळे त्रास होऊ लागल्याने त्यांनी चालकाला आणि संबंधित प्रवासी महिलेला याबाबत सांगितलं, मात्र वारंवार सांगूनही दोघांनीही कोणाचेच ऐकले नाही. प्रवाशांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत धूम्रपान सुरूच ठेवले. बसमधील वातावरण अस्वस्थ झाले होते. बसमधील सर्व जे हसरे चेहरे होते ते सर्वांचेच हसरे चेहरे पडले होते, कारण की अशा प्रकारची गंभीर घटना त्या बसमध्ये घडलेली आहे. विशेष म्हणजे ही ए सी आराम बस असल्याने धूम्रपानामुळे आग लागण्याचा धोका अधिक असतो. खाजगी बसला आग लागून अपघात घडल्याच्या घटना बऱ्याचशा घडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. त्या महिलेला आणि ड्रायव्हरला सांगून सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. आता यांच्यावर कडक कारवाई होते का ते पाहणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.